माझी गवळण गाय बरी हो, दूध भरून देती चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगायची शिंग तशी महादेवाची लिंगन. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देते चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगायचे डोळे तसे लोण्याचे गोळेन. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देते चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगायचे कान तसे नागिलीचे पानन. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देते चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगाचे तोंड तसे पाबारीचे रोंडन. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देते चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगाचे पोट तसे कापसाची मोटन. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देती चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगायची कास तशी तांदळाची रासन. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देती चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगायच्या धारा तशा तुंतुण्याच्या तारण. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देती चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगायच्या मांड्या तशा पालखीच्या दांडन. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देती चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगायची शेप तशी नागिन टाकी ती झेपन. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देती चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी. माझ्या गवळंगाची पाट तशी पंढरपूरची वाटण. माझी गवळंगाय बरी हो, दूध भरून देते चरी, चरचरीच भवरा करी, गाराखीत गोविंदा हरी.